आज आपण अतिशय मऊ लुसलुशीत जाळीदार हलका फुलका असा रव्याचा केक बनवणार आहोत. अतिशय झटपट बनणारा हा केक आहे व मोजक्या साहित्यात तयार होतो. त्यासाठी इथे मिक्सर जारमध्ये आपल्याला सव्वा कप रवा घ्यायचा आहे. रवा तुम्ही कुठलाही जाड बारीक वापरू शकतात. त्यानंतर आपल्याला त्यात एक कप भरून साखर ॲड करायची आहे. आता हे मिश्रण आपल्याला मिक्सरला छान असं बारीक करून घ्यायचं आहे. इथे बघू शकतात रवा व साखर आपण छान असं मिक्सरला बारीक तयार केलं आहे व हे मिश्रण आता आपल्याला एका बाउलमध्ये काढून घ्यायचं आहे. त्यात मी अर्धा कप दही घालून घेतलं आहे. दही हे फार आंबट नसावं व त्यानंतर अर्धा कप दूध घालायचं आहे व पाव कप आपल्याला रिफाईंड ऑइल घालायचं आहे. रिफाईंड ऑइलऐवजी तुम्ही बटरचा देखील वापर करू शकतात व त्यानंतर एक चमचा व्हॅनिला इसेन्स व अगदी चवीनुसार आपल्याला थोडंसं मीठ घालायचं आहे. आता हे मिश्रण आपल्याला एकत्र करून घ्यायचं आहे. तुम्ही व्हिडिओत बघू शकतात कट अँड फोल्ड मेथडने आपल्याला हे केकचं बॅटर तयार करायचं आहे. लम्स न होऊ देता हे मिश्रण आपल्याला एकत्र करायचं आहे. आता तुम्हाला हे मिश्रण थोडंसं पातळ वाटत असेल, परंतु रवा भिजल्यानंतर तो छान फुलतो व मिश्रण हे घट्ट होतं. आता हे आपण झाकण ठेवून पंधरा मिनिटांसाठी साईडला ठेवणार आहोत. आता इथे पंधरा मिनिट पूर्ण झाले आहेत. तुम्ही बघू शकता मिश्रण हे थोडंसं घट्ट झालं आहे. रवा देखील छान असा फुलला आहे. आता आपण या मिश्रणात सोडा किंवा बेकिंग पावडर न वापरता इथे इनोचा वापर करणार आहोत. इथे मी रेग्युलर इनो घेतला आहे. हे कुठल्याही फ्लेवरचं इनो नसतं, प्लेन असं हे इनो असतं. तुम्ही लेमन फ्लेवरचं देखील वापरू शकतात. आता पूर्ण एक पाऊच आपल्याला यात घालायचा आहे व थोडासा ॲक्टिव्हेट होण्यासाठी इथे मी एक चमचा पाणी घातला आहे व आपल्याला इनो हा या मिश्रणात पटापट मिक्स करायचा आहे. त्यानंतर आपल्याला मिक्स केलेलं हे मिश्रण केकच्या भांड्यात काढून घ्यायचं आहे. मी इथे केकच्या भांड्याला खाली थोडंसं तेलाने ग्रीस केलं आहे व बटर पेपर लावून घेतला आहे व त्यात हे मिश्रण आता घालून घेतलं आहे. आता तयार मिश्रण आपल्याला थोडंसं टॅप करून घ्यायचं आहे, जेणेकरून यातील एअर बबल निघून जातील व छान असा केक एकसारखा तयार होईल. आता इकडे आपण एक कढई प्रीहीट करण्यासाठी ठेवली होती. प्रीहीट केलेल्या कढईमध्ये आपण केकचे टीन ठेवून देणार आहोत व वरतून पॅक बसेल असं आपल्याला झाकण लावून घ्यायचं आहे. झाकण हे ठेवताना अतिशय पॅक असलं पाहिजे, जेणेकरून वाफ ही बाहेर जाणार नाही व त्यावर अशा प्रकारे एखादं जड तुम्ही वस्तू ठेवू शकतात. आता इथे अर्धा तास झाला आहे. तुम्ही बघू शकतात केक हा शिजत आहे, परंतु अर्ध्या तासानंतर आपल्याला वरतून केकला सजावटीसाठी आपण ड्रायफ्रुट्स लावून घेणार आहोत. अशा पद्धतीने अर्ध्या तासानंतर किंवा थोडा केक शिजल्यानंतर तुम्ही ड्रायफ्रुट्स लावायचे आहेत, म्हणजे ते शिजताना खाली जात नाही, छान असे वरती राहतात. आता पुन्हा एकदा आपल्याला झाकण लावून घ्यायचे आहे व पुन्हा आपण वीस ते पंचवीस मिनिटांसाठी केक हा बेक करणार आहोत. आता इथे पूर्ण पंचेचाळीस मिनिट झाले आहेत. तुम्ही बघू शकतात केक हा मस्तपैकी असा बेक झाला आहे. टूथपिकच्या साह्याने आपण चेक करून घेणार आहोत. टूथपिक या ठिकाणी क्लिअर निघाली आहे, म्हणजे आपला केक हा छान असा शिजून तयार आहे. आता केक थंड झाल्यानंतर कडा ह्या मोकळ्या करून घ्यायच्या आहे. तुम्ही बघू शकतात अगदी छान असा आपला केक तयार झाला आहे. रंग देखील अतिशय सुंदर आला आहे. आता आपण एका प्लेटच्या साह्याने हा केक उलटा करून टॅप करत भांड्यातून काढून घेणार आहोत. आपण खाली बटर पेपर लावला आहे, त्यामुळे हा केक अगदी सहज निघतो. तुम्ही बघू शकतात खालच्या बाजूने देखील अगदी छान असा बेक हा केक झाला आहे. मस्तच छान असा रंग देखील आला आहे. आता आपण केक हा सरळ करून घेऊयात व तुम्ही बघू शकतात अगदी मऊ लुसलुशीत व जाळीदार स्पॉन्जी हा केक आपला तयार झाला आहे. आता मी तुम्हाला केक कट करून दाखवते. तुम्ही केक कट करताना बघू शकतात की अगदी सॉफ्ट असा जाळीदार आपला केक तयार झाला आहे. अगदी मऊ लुसलुशीत हा केक तयार आहे. तुम्ही देखील हा केक नक्की ट्राय करून बघा व कसा झाला मला कमेंट सेक्शनमध्ये लिहून कळवा. तर तुम्हाला आजची रेसिपी आवडली असेल तर नक्की लाईक करा व चॅनलवर नवीन असाल तर अशाच नवनवीन व पारंपरिक रेसिपी पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.